महाराज ज्ञानेश्वर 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 महाराज ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
नमस्कार. आज भाद्रपद कृष्ण षष्ठी या तिथीला संप्रदायामध्ये श्री ज्ञानेश्वरी जयंती असे म्हटले जाते. याचा अर्थ असा नाही की सद्गुरू भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी आज ज्ञानेश्वरी सांगितली. त्यांनी ज्या तिथीला ज्ञानेश्वरी सांगितली त्याची कुठेही नोंद नाही आहे. पण सद्गुरू श्री संत एकनाथ महाराजांनी आजच्या तिथीला पंधराशे नव्वद या सालामध्ये ज्ञानेश्वरीची प्रत शुद्ध करण्याची प्रक्रिया पूर्ण केली. माऊलींच्या आज्ञेने त्यांनी जी शुद्ध केली ज्ञानेश्वरीची प्रत, त्याची प्रक्रिया या तिथीला एकनाथ महाराजांनी पैठण क्षेत्री पूर्ण केली. त्या दिवशी कपिला षष्ठी होती, तर या तिथीला संप्रदायामध्ये ज्ञानेश्वरी जयंती म्हणून साजरं केलं जातं. आजच्या दिवसाचं औचित्य साधून मी एक विशेष माहिती आपल्यासमोर ठेवत आहे. ज्ञानेश्वरीच्या आजपर्यंत जेवढ्या प्रती प्रचलित आहेत त्या सगळ्यांमध्ये प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराजांच्या वेळची प्रत उपलब्ध नाही, किंवा एकनाथ महाराजांनी जी शुद्ध केली त्यांच्या हस्ताक्षरातली प्रतही उपलब्ध नाही. दुर्दैवाने ती मिळेल की नाही याची शाश्वती नाही. पण त्यातल्या त्यात त्यामुळे काय झाले, जी पाठांतर तयार झाली वेगवेगळ्या प्रती हस्तलिखित तयार होताना त्याच्यात जे अपपाठ येणं, क्षेपक येणं किंवा अशुद्ध पाठ तयार होणं, ही जी प्रक्रिया होत जाते त्या सगळ्यामुळे आज उपलब्ध असलेली ज्ञानेश्वरी ही जशीच्या तशी माऊलींनी सांगितली तशी आहे का, तर तशी नाही सापडत आपल्याला. त्यामुळे जी त्यातल्या त्यात ज्ञानेश्वरीच्या मूळ प्रतीच्या जवळ जाईल अर्थाच्या दृष्टीने किंवा ओवी शुद्धतेच्या दृष्टीने, शब्दांच्या दृष्टीने, त्या ज्ञानेश्वरीला महत्त्व आहे अभ्यासाच्या दृष्टीने. अशा या ज्या सगळ्या प्रती आजवर उपलब्ध झालेल्या आहेत त्यातली सगळ्यात जास्त अर्थाच्या आणि शुद्ध पाठाच्या जवळ जाणारी प्रत म्हणून अण्णा मोरेश्वर कुंटे यांनी अठराशे चौऱ्याण्णव साली प्रकाशित केलेली प्रत खूप महत्त्वाची मानली जाते. याला कुंटे प्रत असं म्हटलं जातं. या कुंटे प्रतीचं वैशिष्ट्य असं आहे की रामदास स्वामी महाराजांच्या नंतर बरोबर दहा वर्षांनी म्हणजे सोळाशे तेरा साली, सोळाशे तेरा शके, तर त्या शकामध्ये एक गोविंद बर्वे या नावाचे एक मोठे साधू पुरुष होऊन गेले. त्यांनी गीतेच्या पदपद्धतीनुसार ज्ञानेश्वरीची एक रचना करून ठेवलेली होती. म्हणजे गीतेचे श्लोक जे आहेत त्या श्लोकांची पदं केली आणि त्या पदाप्रमाणे माऊलींच्या कुठल्या ओव्या बसतात हे क्रमाने त्यांनी मांडलेलं आहे. त्याला बरवा परंपरा म्हणतात.
त्या बरवा परंपरेचा अंतर्भाव असलेली कुंटे प्रत ही एकमेव छापील प्रत आहे. बरवा परंपरेचं वैशिष्ट्य असं की ती अभ्यासाच्या दृष्टीने खूप महत्वाची प्रत आहे. बरवा परंपरा जी आहे ती त्यांनी त्या सर्व पदांचा विश्लेषण करून त्या प्रत्येक पदाच्या ज्ञानेश्वरीच्या ओव्या नोंदवलेल्या असल्यामुळे अभ्यासाला ते खूप सोपं जातं. ह्या बरवा परंपरेची एकमेव शुद्ध प्रत आणि प्रसिद्ध झालेली, छापली गेलेली प्रत म्हणून कुंटे प्रत प्रसिद्ध आहे. या कुंटे प्रतीची जी पहिली आवृत्ती प्रकाशित झाली निर्णय सागर तर्फे, निर्णय सागर प्रेस तर्फे, ती अण्णा मोरेश्वर कुंटे यांनी अठराशे चौऱ्याण्णव साली प्रकाशित केली होती. त्यानंतर दोनच वर्षांनी त्यांचं निधन झालं, पण आजवर या प्रतीच्या असंख्य आवृत्त्या निघालेल्या आहेत, कारण अनेक अधिकारी महात्म्यांनी या प्रतीला प्रमाण मानलेलं आहे. प्रातस्मरणीय परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज, परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे महाराज आणि त्यांच्या मातोश्री परमपूज्य मातोश्री पार्वती देवी, तसेच वारकरी संप्रदायातील अधिकारी विभूतिमत्व म्हणजे पूजनीय केशवराव महाराज देशमुख आणि पूजनीय धुंडा महाराज देगलूरकर, तसेच प्रज्ञाचक्षू श्री संत गुलाबराव महाराज, या सर्व अधिकारी महात्म्यांनी याच प्रतीला प्रमाणिता दिलेली किंवा ही त्यांची आवडती प्रत होती. त्यामुळे अभ्यासाच्याही दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची प्रत आहे. या प्रतीची सद्यकालामध्ये श्री वामनराज प्रकाशनाने एक आत्ता त्यांची पाचवी सहावी आवृत्ती प्रकाशित झालेली आहे. चौथी, पाचवी, सहावी अशी तीन आवृत्त्या एकदम प्रकाशित झालेल्या आहेत. आणि त्याबरोबर त्याच्या दोन वेगळ्या प्रकारच्या प्रती पण त्यांनी प्रकाशित केल्या आहेत. म्हणजे एक जी मूळ डेमी साईज ज्याला म्हणतात, जो आपला पुस्तकाचा आकार आहे, त्या आकाराची जी प्रत आहे त्याची चौथी, पाचवी, सहावी आवृत्ती प्रकाशित झालेली आहे. आणि त्या जोडीने माझ्या शेजारी या दोन प्रती ज्या ठेवल्या आहेत त्याप्रमाणे एक पारायण प्रत ही अगदी छोटीशी स्लिक आवृत्ती आहे त्याची, ती सात इंच बाय चार इंच बाय दोन इंच एवढी छोटीशी प्रत आहे. म्हणजे सात इंच लांबी, चार इंच रुंदी आणि दोन इंच जाडी आहे त्याची. अतिशय देखणी प्रत प्रकाशित झालेली आहे ती. आणि ही पारायणाची प्रत आहे, याच्यात फक्त पदपद्धती आणि मूळ ज्ञानेश्वरीच्या ओव्या आहेत. मूळ कुंटे प्रत जी आहे, जी डेमी साईज मध्ये प्रकाशित झालेली आहे, त्या कुंटे प्रतीमध्ये अर्थनिर्णायक टिपा पण आहेत, म्हणजे महत्वाच्या शब्दांचे कुंट्यांनीच दिलेले अर्थ आहेत आणि काही पाठभेद पण त्यांनी नोंदवलेले आहेत. आणि त्याची अजून एक तिसऱ्या प्रकारची प्रत आता ह्या श्री वामनराज प्रकाशनाने प्रकाशित केली आहे. ती ही जी माझ्या शेजारी दिसते ती मोठी जी प्रत आहे त्याला डबल डेमी साईजची किंवा आपल्या भाषेत ए फोर साईजची प्रत ती आहे. याचा फायदा असा आहे की मोठ्या अक्षराचं एक वाचनासाठी सौख्य आहे आणि चष्मा न घालता सुद्धा ती वाचता येऊ शकते.
याशिवाय या सर्व तिन्ही प्रतींचं एक अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यात जो फॉन्ट वापरलेला आहे तो निर्णय सागर नावाचा जो प्र-, जुना प्राचीन कालचा प्रेस होता, म्हणजे शंभर वर्षापूर्वीचा जो प्रेस होता ज्यांनी संस्कृत ग्रंथ खूप प्रकाशित केले, त्यांचा जो अतिशय महत्त्वाचा आणि डोळ्यांना सुखद आणि सहज वाचता येईल असा एक फार सुंदर फॉन्ट त्यांनी त्या काळात तयार केलेला होता. तोच फॉन्ट आजच्या आधुनिक पद्धतीने आपण या तिन्ही प्रतींमध्ये वापरलेला आहे. त्यामुळे ही अतिशय सोपी, सहज, सुटसुटीत आणि वाचायला छान वाचन सौख्य देणाऱ्या अशा ह्या तिन्ही प्रती प्रकाशित झालेल्या आहेत. अभ्यासकांच्या दृष्टीने कुंटे प्रत महत्त्वाची आहे, कारण या प्रतीत अशुद्ध पाठ काढून टाकण्याचं खूप चांगलं काम कुंट्यांनी केलेलं आहे. त्या काळात हे काम जवळपास सव्वाशे पेक्षा जास्त वर्षांपूर्वी हे काम झालेलं आहे. ती खूप कष्ट, कठीण, कठीण आणि कष्टप्रद होतं, पण त्यांनी ते निगुतीने पूर्ण केलं. हे आपल्यावरचे त्यांचे उपकारच आहेत. तीच प्रत आज मितीस केवळ श्री वामनराज प्रकाशनानेच प्रकाशित केलेली आहे. या तिन्ही प्रती आज उपलब्ध झालेल्या आहेत आणि अभ्यासकांसाठी ही खरोखर सुवर्ण संधी आहे. या तीन प्रतींचा अंतरंग थोडक्यात सांगतो. याच्या ही जी मुख्य डेमी साईजची आणि डबल डेमी साईजची या दोन प्रतींमध्ये मूळ ओव्या, गीतेचे श्लोक, ज्ञानेश्वरी गीतेची पदपद्धती आणि माऊलींच्या ओव्या, त्यांच्या महत्त्वाच्या कठीण शब्दांचे अर्थ खाली दिलेले आहेत आणि काही पाठभेदही नोंदवलेले आहेत. आणि जी पारायण प्रत आहे ही छोटी आहे, प्रवासाच्या दृष्टीने पण उपयोगी पडावी आणि हाताळायलाही सोपी जावी म्हणून केलेली प्रत आहे. त्या प्रतीमध्ये केवळ मूळ ओव्या आणि पदपद्धती, गीतेचे श्लोक, ओव्या आणि पदपद्धती एवढंच आहे त्याच्यामध्ये. त्याच्यात अर्थ निर्णायक टिपा दिलेल्या नाहीयेत, खालचे अर्थ दिलेले नाहीयेत. या तिन्ही प्रती तिन्हीचंही अभ्यासकांच्या दृष्टीने महत्त्व आहे, कारण या संग्राह्य तर आहेतच, पण अभ्यासासाठी नोंदी करायची झाल्या तर या डेमी प्रत आणि डबल डेमी साईजच्या प्रतीवरती जागा आहे बाजूला. आपल्या, आपल्याला काही जर अभ्यासाच्या नोंदी करायच्या झाल्या तर याच्यात आपण करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय सुंदर कागद, देखणं मुखपृष्ठ आणि सुटसुटीतपणा हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आजवरची जी ज्ञानेश्वरीच्या प्रती आल्या ना त्याच्यात एकतर अक्षर छोटं आणि खूप गिचमिड पद्धतीने ते छापावं लागलं होतं. कागदाची टंचाई, किमतीची टंचाई अशा सगळ्याच गोष्टींमुळे ते झालेलं आहे. पण ही प्रत मात्र सग-, सर्वांग सुंदर अशी झालेली आहे या तिन्ही प्रती. या कुंटे प्रतीचं वैशिष्ट्य असं आहे ह्या प्र-, आत्ता प्रकाशित झालेल्या की ही आपल्याला तेरा वर्षांच्या गॅप नंतर आत्ता उपलब्ध झालेली आहे. पूर्वीची प्रत जी आली होती ती वीसशे बारा साली आली होती, त्याच्यानंतर आज वीसशे पंचवीस मध्ये पुढची प्रत येत आहे. ही अभ्यासाच्या दृष्टीने महत्त्वाची असल्यामुळे सर्वच अभ्यासकांनी याचा पुरेपूर लाभ घेतला पाहिजे. माऊलींच्या शब्दांचा मागोवा घेताना, त्यांच्या शब्दांच्या ओव्यांच्या अर्थांचा मागोवा घेताना खूप उपयोगी पडणारा हा ग्रंथसंच आहे. तिन्ही प्रती सगळ्याच अभ्यासकांसाठी उपयुक्त आहे. या तिन्ही प्रती सवलतीत उपलब्ध आहेत. या आपल्याला म्हणजे केवळ दोन त्यांची डेमी प्रत आणि पारायण प्रत सवलतीमध्ये केवळ दोनशे ऐंशी रुपयाला उपलब्ध आहे आणि डबल डेमी प्रत चारशे वीस रुपयाला उपलब्ध आहे. अतिशय स्वस्त, कारण जे काम झालेलं आहे, जे देखणं काम झालेलं आहे, अतिशय उत्तम मोहरेदार कागद, स्वच्छ शुद्ध छपाई आणि जो एक सुटसुटीतपणा आहे त्या ग्रंथांचा, त्या दृष्टीने बघितलं तर ही खरोखर नगण्य किंमत आहे. मी सगळ्याच अभ्यासकांना या निमित्ताने विनंती करतो की ह्या प्रती संग्रही ठेवा, पुन्हा पुन्हा मिळत नाहीत ह्या प्रती. आणि अभ्यासाच्या दृष्टीने यांचं जे महत्व आहे ना, ते परमपूज्य सद्गुरू शिरीषदादांनी प्रस्तावनेत अतिशय उत्तमरित्या अधोरेखित केलेलं आहे की या मूळ प्रतींचं वैशिष्ट्य, कुंटे प्रतीचं त्यातलं वैशिष्ट्य, अण्णा मोरेश्वर कुंटेंचे अफाट कष्ट, बरवा परंपरेच्या त्यातलं जे महत्व आहे ते, या सर्व गोष्टींचा आणि आजवर कुंटे प्रतीच्या किती आवृत्त्या कशा प्रकाशित झाल्या त्यांचा आढावा, या सर्व गोष्टींचा उहापोह परमपूज्य सद्गुरू शिरीषदादांनी या ग्रंथाच्या प्रस्तावनेत केलेला आहे. ती प्रस्तावनाही अतिशय माहितीप्रद आहे. सर्वच दृष्टीने या प्रती संग्राह्य आहेत आणि आपण आवर्जून त्या जवळ बाळगून त्यांच्यावरून ज्ञानेश्वरीचा अभ्यास करावा अशाच आहेत. मी आजच्या ज्ञानेश्वरी जयंतीच्या निमित्ताने सर्व ज्ञानेश्वरी उपासक आणि ज्ञानेश्वरीचं ज्यांना प्रेम आहे अशा सर्व भक्तांना विनंती करतो की आवर्जून या प्रती संग्रही ठेवा. पुन्हा पुन्हा हे धन उपलब्ध होत नाही. हा खरोखर रत्न ठेवा आहे आणि ज्या सौंदर्यपूर्ण पद्धतीने देखणेपणाने या प्रकाशित झाल्या त्यांना तोडच नाही. हा पुन्हा पुन्हा ठेवा मिळत नाही. तर आजच्या निमित्ताने मी ही विनंती करतो की हा ठेवा संग्रही असावा यासाठी प्रयत्न करा. श्री वामनराज प्रकाशनाचा क्रमांक आणि संपर्कासाठीची माहिती आज व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आवर्जून आपण ही प्रत आपल्या संग्रही ठेवा ही विनंती.
महाराज ज्ञानेश्वर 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 महाराज ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.